Hingoli तून हेमंत पाटलांचा पत्ता कट, Hingoli तून Baburao Kadam यांना उमेदवारी. शिवसेनेने बदलला Hingoli चा उमेदवार. ठाकरेंचे आणखी चार शिलेदार जाहीर. उद्धव ठाकरेंकडून लोकसभा निवडणुकीसाठी चार उमेदवार जाहीर. कल्याणमधून वैशाली दरेकर राणे, हातकणंगलेतून सत्यजित पाटील, पालघरमधून भारती कांबळेंना उमेदवारी. खासदारकीचा राजीनामा देत उन्मेष पाटलांचा ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश. समर्थक करण पवार यांना जळगावातून उमेदवारी जाहीर. महाविकास आघाडीत सांगलीचा तिढा कायम, सांगलीची जागा आमचीच, ठाकरेंचं विधान. तर उद्धवजींनी विचार करावा, विश्वजित कदमांचं आवाहन. तुतारी चिन्हावर पृथ्वीराज चव्हाणांनी सातारा लोकसभा लढवावी, शरद पवार गटाचा प्रस्ताव. तर चव्हाण काँग्रेसच्या तिकिटावर लढण्यावर ठाम, सूत्रांची माहिती. मुख्यमंत्र्यांना त्रास होऊ नये म्हणून किरण सामंत यांची माघार. रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेवर शिवसेनेचा दावा कायम, मंत्री उदय सामंत यांचं वक्तव्य. खासदार विनायक राऊत पराभूत झाले तर त्यांना माझ्या वृद्धाश्रमात ठेवणार, केंद्रीय मंत्री नारायण राणेंचा विनायक राऊतांना जोरदार टोला. काँग्रेसचे नेते संजय निरुपम यांची स्टार प्रचारकांच्या यादीतून गच्छंती. हकालपट्टीचा प्रस्ताव दिल्लीला पाठवणार तर उद्या निर्णय घेणार, निरुपम यांचं ट्विट. बच्चू कडूंचा नवनीत राणांवर हल्लाबोल. यंदाच्या निवडणुकीत डिपॉझिट जप्त झाल्यावर शांत बसणार नाही, राणांना इशारा. भाजपच्या विरोधानंतर Hingoliत उमेदवार बदलण्याची शिंदेंच्या शिवसेनेवर नामुष्की. हेमंत पाटलांची उमेदवारी रद्द करत बाबुराव कदमांना संधी. बीडमधून लोकसभा निवडणूक लढण्यावर ज्योती मेटे ठाम. शरद पवारांकडून उमेदवारी मिळाली नाही तर शिवसंग्रामकडून रिंगणात उतरणार. राज्यात लोकसभा निवडणूक प्रचाराची रणधुमाळी. मोदींच्या राज्यात अठरा सभा होणार, तर पहिल्या टप्प्यासाठी विदर्भात राहुल गांधी आणि प्रियंका गांधींच्या सभा.
Yavatmal Washim मतदारसंघातून विद्यमान खासदार भावना गवळींचा पत्ता कट. हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना शिवसेनेकडून यवतमाळ वाशिम मधून उमेदवारी. दापोलीतल्या वादग्रस्त साई रिसॉर्टचं पाडकाम सुरू. तिसऱ्या मजल्यावरचं बांधकाम पाडलं. कोर्टाच्या आदेशानंतर अंमलबजावणी. मराठा आरक्षणासंदर्भात हायकोर्टाच्या फुल बेंच समोर होणार सुनावणी. मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांचा निर्णय.